खाली जा म्हणून सांगाला.
नाही जाय मी.
खाली होय.
नाही जाय मी.
भेव दाखवालीस? खाली होय.
नाही जाय मी.
काय बोलायचं? नाही जाय आम्ही. काय नाही जाय आम्ही? खाली होय.
नाही जाय मी.
रोज रोज कुठले बिस्किट खातीस का? पैसे दे मग.
पी नाही माझ्या पेपे.
पैसे दे.
पेपे नाही पी माझ्या पेपे.
मग बिस्किट नाही.
मी.
खाली होय.
मी नाही जाय.
शाळेत सुधार.
नाही जाय.
कोण जाईल मग?
दीदी जाय.
तू जाय.
मी नाही जाय.
दीदी का जाईल? नाटकच लावलीस?
नाही जाय रे.
भेव दाखवलीस का? होय काय? भेव दाखवलीस मला? श्रेया, खाली होय.
नाही जाय मी.
तुला खाली होय म्हणाला.
नाही जाय रे.
मारतो बघ. ऐकू आलं का? खाली होय. आलीस का खाली? यालीस भेव दाखवलीस? ए डुकरा, खाली वालीस की नाही? होय खाली, चाल.
नाही जाय.
चाल. मायचं डुकर हाणलं नेऊन. शाळेत सुधार.
नाही जाय.
शाळेत होय, शाळेत.
नाही.
दिमाग खराब करायचं नाही. डान्स करून दाखव. बुक्की घाली तोंडावर.
नाही, मी जाय नाही. मी नाही जाय.
शाळा सुधार मग.
नाही जाय.
तुझा का बाप जाईल का शाळेत मग? होय का? हा, निघ शाळेत.